हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कसे आहात सगळे? मी पण आहे मजेत. मी आणि माझी जाऊ आम्ही दोन तीन दिवसापासून सध्या आता फिरायला जात आहोत. संध्याकाळचं वातावरण खूप छान असतं, खूप सुंदर असतं आणि आवर्जून वेळ काढून दोघीजणी आता जात आहोत काही दिवस. आज परत गावरानच मेनू केलाय मी. मला जरा दोन तीन दिवस झाले असं <laughs> चटकपटक खाऊसं वाटतंय. आज हरभऱ्याची हटलेली भाजी केली पहा मी. जो हरभरा आपण ठेवतो ना वाळून वर्षभरासाठी, तर त्याची हटून भाजी केली आहे. बेसन पीठ आणि थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे, थोडीशी डाळ टाकलेली आहे हरभऱ्याची. एवढी सुंदर भाजी लागते नाही, आणि याच्यासोबत मस्त लागते ती बाजरीची भाकरी. पोळीपेक्षा बाजरीच्या भाकरीसोबत खूपच छान लागते भाजी. तर आज ठेचा परत आणि मस्त बाजरीची भाकरी. <laughs> मला खावंसं वाटतंय म्हणून मी सगळ्यांना बाजरीच्या भाकरी खाऊ घालते. आणि तसं पाहिलं तर दोन्ही टाईम आमच्या घरामध्ये पोळ्याच लागतात. सरांना पोळी लागते, मला पण पोळी लागते, पण मला खावंसं वाटतंय म्हणून मी सगळ्यांनाच भाकरी केली. आणि माऊ तर नाही आहे, माऊ आजीकडे आहे, त्याच्यामुळे माऊचा प्रश्नच नाही. माऊ तर तोंडाला पण भाकरी लावत नाही. आणि दिव्याला काय ॲडजस्ट करता येतं, पण थोडंसं खायची सवय पण असली पाहिजे. भाकरी लेकरं आनंदाने खातात, पण आमच्या घरामध्ये भाकरी म्हणलं का फार तोंड वाकडं होतं सगळ्यांचं. पण अधूनमधून मी थोडंसं करत राहते. मस्त आज पण बाजरीची भाकरी आणि गावरान भाजी. हा जो मनी प्लांट आहे ना, हा खूप सुंदर आहे घरामध्ये आणि त्याची एकच फांदी एवढी वाढलेली आहे खाली. तर मागच्या वेळेस मी बराचसा कट केलेला होता, कारण खाली जर कट केला तरच तो वरती बुशी होतो. तर आज ही खालची जी फांदी आहे ना ती कट करणार आहे मी इथून, म्हणजे काय होईल त्याला ब्रांचेस फुटतात वरच्यावर. हे पहा आता सुंदर वाटतो एकदम असा एवढा. एकच फांदी खूप खाली चाललेली होती. आणि आता पाणी टाकून घेते घरातल्या झाडांना. थोडीसे सुकल्यासारखे वाटतायत. हे छान झालेत स्नेक, कारण हे खिडकीमध्ये आहेत आणि ऊन लागतं प्रॉपर त्याला. पण जर ऊन नसेल ना तर खूप सडतात पाहते. माझे काही जे काही होते दुसऱ्या कुंड्यांमधले त्याला प्रॉपर ऊन मिळत नव्हतं, तर ते बरेचसे एक एक पान सडत होतं. आणि हे पायाला पण खूप जास्त ऊन लागतंय सकाळचं, कारण तिकडून ऊन येतं ना, तर याचे पानंसुद्धा पिवळे पडायला लागले. तर आता देणार आहे पाणी. स्वयंपाक वगैरे सगळंच झालं आहे माझं. संध्याकाळची वेळ आहे. संध्याकाळी कट करायला नको होती फांदी, पण केली. हा किचनमधला मनी प्लांट हा पण व्यवस्थित लावला. याच्या खूप साऱ्या फांद्या आहेत ना, अशा खाली आल्या होत्या आणि याला स्प्रे केलंय थोडंसं. आणि स्प्रे केलं तर खूप छान असं टवटवीत होतो. आणि मी सगळ्या घरातल्या जेवढे काही झाडं आहेत सगळ्यांना स्प्रे करत असते अधूनमधून. तर याला केले स्प्रे आणि व्यवस्थित गुंडाळून असा लावलाय, कारण खूप साऱ्या त्याच्या फांद्या आलेल्या होत्या खाली, त्या नाही कट केल्या. त्या काय करते मी एकमेकांना अशा गुंडाळून तिथंच ते बुशी करते, ते काय जास्त कट करत राहत नाही. तर नमस्कार मित्रमैत्रिणींनो, थोडासा व्हिडिओला प्रॉब्लेम आल्यामुळे मला परत व्हिडिओ एडिट करावा लागला आहे, कारण व्हिडिओचा आवाजच गेलेला होता. तर सव्वा अकरा साडे अकराची वेळ आहे, मी बाहेर बसलेली आहे आणि प्रॉब्लेम असा झाला की वरती पाणी लावलं होतं टाक्यांमध्ये, पण पाणी संपलेलं दिसलं आणि त्याच्यानंतर सरांनी फोन केला. तर टँकरवाला बोलला की बारा सव्वा बाराला येतो, तोपर्यंत तुम्ही जागे राहाल का? तर आम्ही म्हटलो नक्की जागे राहू, आणि तसंही आम्ही जागेच असतो. तर आम्ही वाट पाहत मी मग शेवटी बाहेर बसले झोपाळ्यावरती. आणि मस्त आता पौर्णिमेचा दिवस आहे, उद्या पौर्णिमा लागणार आहे आणि चंद्राचा सुंदर असा प्रकाश पडलेला आहे. मला खूप आवडतो. माझं व स्टेटसला मॅक्झिमम माझ्या चंद्र पौर्णिमेच्या काळामध्ये चंद्राचेच जास्त व्हिडिओज आणि फोटोज असतात, तर मला खूप आवडतात आणि मी टाकते, कारण जे आवडतं ते करावं माणसाने. तर आता वाट पाहत बसलेली आहे मी बाहेर आणि खूप फ्रेश वातावरण आहे. गाणे लावले आहेत मेन म्हणजे मागे, पण व्हिडिओलाच प्रॉब्लेम झाल्यामुळे मला सगळंच म्यूट करावं लागलं आहे पहा. तर कुकीसुद्धा माझ्या अवतीभोवती फिरते, मी जिथे जाईल ना तिथे कुकी असते, बिलकुल मला सोडत नाही कुकी. कुकीला ए सीमध्ये झोपायला इतकं आवडतं, पण जर मी नसेल रूममध्ये तर ती खाली गरमीमध्ये झोपते माझ्याजवळ, पण वरती जात नाही एकटी, कारण तिला शेपूट आहे माझं, सर तर म्हणतात, नेहमी बोलतात की शेपूट आहे तुझं. आणि पाण्याचं आता एवढं भयानक शॉर्टेज झाले की आता कसे हे दहा बारा दिवस जातील असं झाले. सांगितलं ह्यावेळेस पूर्वमोसमी पाऊस लवकरच येणार आहे, पण आता काय माहिती काय होतं, निसर्गाच्या पुढे कोणाचंच काही चालत नाही. आम्हाला तर अक्षरशः फेब्रुवारी महिन्यापासून टँकर चालू आहेत. सुरुवातीला आठवड्याला एक लागायचा, थोडंसं बोरचं पाणी निघायचं, पण आता पूर्ण बोर पूर्ण कोरडा पडला आहे. असं कधीच झालेलं नव्हतं येत्या दोन वर्षामध्ये. भरपूर पाणी असायचं, फक्त मेमध्ये थोडंसं कंटाळा म्हणजे हे व्हायचं, शॉर्टेज व्हायचं, पण ह्यावेळेस तर फार म्हणजे फार कठीण झालं आहे.
फेब्रुवारीमध्येच आम्हाला टँकर सुरू करावं लागलं होतं आणि आता तर अक्षरशः चौथ्या दिवशी टँकर घ्यावा लागतो आहे. पूर्ण झाडे माझी आणि पूर्ण सगळे लॉन म्हणा काय घरातले सगळं काही सगळं पूर्ण माझं टँकरवर आहे. आणि नळ आलेले नाही आहेत इकडे, आहे थोडेसे साईडला आलेले आहेत, पण आम्ही कनेक्शन घेतलं नव्हतं. वर्षभर सरांच्या मागे लागले होते मी कनेक्शन घेण्यासाठी, पण पाणी भरपूर होतं बोरला, त्याच्यामुळे सरांनी थोडासा कानाडोळा केला की जाऊ दे राहू दे. आणि आता ऐन वेळेस मग शेवटी गव्हर्मेंट सर्वंट असतात ते, प्रत्येक आपल्या आपण म्हटल्या म्हटल्या पूर्ण काम होत नाही आपलं. मार्च एंडिंग, त्याच्यात त्यांचं पूर्ण सगळं आर्थिक वर्ष संपलेलं आणि मग नळ कनेक्शनसुद्धा मिळालं नाही ह्यावेळेस. तर आता जूनमध्ये जेव्हा केव्हा होईल शक्य त्यावेळेस एक नळ घेऊन टाकणार आहे मी. पाणी कितीही असू द्या बोरला, पण नळ एक गरजेचंच आहे, कारण वरच्यावर पाणी पडत राहतं आणि तेवढीच थोडासा आधार होतो. असं म्हणजे पूर्णच टँकरवर अवलंबून आहे. आणि टँकर असं झाले परिस्थिती, टँकर मिळणंसुद्धा इतकं कठीण झालं आहे. एक दिवस आधी सांगावं लागतं तरच दुसऱ्या दिवशी टँकर मिळतो. पण सरांच्या ओळखीमुळे, सरांचे मित्रच आहेत बरेचसे, तर टँकर कधीही अवेलेबल करून देतात. आता आज मी पाणी लावत होते आणि पाहिलं की सगळं पाणी संपले हौदामधलं, तर अक्षरशः बारा साडेबारालाही टँकर द्यायला तयार झाले. हेच खूप आहे, कारण आपली वेळ महत्त्वाची असते आणि वेळेला काही गोष्टी मिळणं महत्त्वाचं असतं. तर आत्ता सांगितलं आहे टँकर, बसले मी एकटी, सरांचं जेवण राहिले, सरांना जेवायला लावले मी आता आणि मी बसले बाहेर मस्त गाणे ऐकत. आणि माऊ तर तिकडेच आहे आजीबाबाकडे आणि दिव्याचा चालू असतो अभ्यास. सुट्टी आहे पण भरपूर अभ्यास आणि भरपूर काही लिखाण दिलं आहे त्यांना. पूर्ण म्हणजे अख्खी सुट्टी तिची याच्यामध्येच गेली आहे. एक दिवस म्हणजे जसं शाळेचं रुटीन तसंच रुटीन आहे घरी, त्याच्यापेक्षाही जास्त. इतकं म्हणजे काय काही बोलण्यातच अर्थ नाही आहे मुलांचं, असं इतकं पॅक झालं ना रुटीन की कमाल आहे, म्हणजे त्यांचीच कमाल आहे. आपल्या वेळेस असं नव्हतं, थोडंसं रिलॅक्स असायचं, खेळणं हे ते सगळ्या गोष्टी आपल्यामध्ये इन्क्लूड असायच्या. पण आत्ता मुलांचं म्हणजे खेळणं हा प्रकार खूपच लांब आलेत याच्यापासून, ग्राउंडपासून मुले. आणि फक्त एक असं साचेबंद जीवन झालं आहे त्यांचं. आता याच्यामध्ये बदल व्हायला हवा, पण आता काय मुलांनाही आता काही गोष्टी आपण सांगितलेल्या पटत नाहीत किंवा तसा वेळही नसतो त्यांना, पण मग चिडचिड होते ह्या सगळ्या गोष्टींची. त्यांचीही चिडचिड होते, आपलीही चिडचिड होते. आपल्याला वाटतं त्यांनी आपल्याला समजावून घ्यावं, त्यांना वाटतं यांनी आपलं आम्हाला समजावून घ्यावं आणि सगळी मिसअंडरस्टँडिंग होऊन जाते. दोष त्यांचाही नसतो, दोष आपलाही नसतो, पण परिस्थितीच आता अशी झालेली आहे की भयानक. तर चला आता थोड्या वेळ वाट पाहते आणि टँकर आल्यावर उतरून घेते.